सर शिक्षिका.
तुम्ही मनोहर ना?
हा, मनोहर तांबे.
हा मनोहर तांबे. इयत्ता चौथीची प्रांजल आहे, त्याचे हे पालक आहेत.
अच्छा.
प्रांजलला चित्रकला स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे आणि बहुतेक मुंबई महानगरपालिकेच्या विविध स्पर्धा या रविवारीच असतात, म्हणून उद्या रविवार आहे, उद्या बारा तारीख आहे, उद्या रविवार आहे.
अच्छा. संडेला.
हिने भाग घेतलेला आहे. हिला विषय माहिती आहे. पेन्सिल आणायची, खोडरबर आणायचा, पट्टी आणायची आणि रंगपेटी आणायची. भेटलं ना सगळं साहित्य? हां, सगळं भेटलं ते आणायचं. शाळेच्या ड्रेसमध्ये यायचं, गणवेश वगैरे व्यवस्थित छानपैकी, आणि बिस्किटच्या पुड्या घेऊन यायचा बॅगेमध्ये एक. आणि शाळेचं दफ्तर नाही आणायचं, एक पिशवी छोटीशी, कारण उद्या संडे.
हां, ठीक आहे, बॅग.
हा चालेल चालेल, कॅरी कॅरी बॅग पाहिजे.
हा, ठीक. पण मी काय होतो, ते आता साहित्याचं मिळणार आहे ना, तुम्ही बाकीचं बोलला ते शाळेकडून मिळणार आहे का आता ते बाकीचं साहित्य
काय काय नाही, ऑलरेडी दिलेलं आहे तिथं, फक्त पेपर मिळ हा पेन्सिल मिळालेली आहे, खूप सगळं मिळालेलं आहे.
दिलेलं आहे?
पण उद्या आठवण करून घेऊन यायची.
अच्छा अच्छा.
हा घेऊन यायची. आणि ऐका ना, बर दुसरी गोष्ट, आणि ए बाळा,
नाही साक्षी, ओके.
तर उद्या सात वाजेपर्यंत ही आली पाहिजे तयारी. सहा वाजता ही उद्या उठणार, सहा वाजता उठणार, सात सव्वा सात पर्यंत तयारी करायची. काहीतरी तिला खाऊ घ्यायचं, कारण ती उपाशी येणार नाही.
हां हां.
आणि इथं आल्यानंतर मग आम्ही तिला घेऊन जाणार. जवळच शाळा आहे, संत ककया शाळा, पण परस्पर तुम्ही न्यायचं.
कुठं शाळा, कुठं जाणार? ती कुठं आली? ती ती आली कुठे?
अहो इथं धारावीतच आहे, तुमचं काम आहे मुलीला इथं सोडायचं,
धारावीतच आहे. अच्छा अच्छा, मग बाकीचं तुमचं काम नाही आहे.
संपला विषय. तुम्ही मुलांना इथं सोडणार, आम्ही मुलांना घेऊन जाणार, आम्ही मुलांना घेऊन येणार, आणि मग अकरा वाजता बरोबर दहा अकरा वाजता मुलं आपल्या शाळेत येतील.
अच्छा, ओके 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 सर. ते तुमची जबाबदारी आहे ना.
नाही, पहिली इथं आणणार, इथं पुन्हा हजेरी घेणार. तेव्हा ही मुलांची अशी दहा दहा मुलांची यादी आहे ना, तर ती आम्ही यादी घेणार, याप्रमाणे मग मुलं जाणार.
हम्म. त्या स्पर्धेमध्ये काय म्हणजे काय कॉम्पिटिशन म्हणजे काय तुमचं?
सगळं सगळं तिला माहिती आहे, विषय माहिती आहे.
हां,
माहिती आहे का ना बाळा विषय? बर, तिची तयारी पण करून घेतलेली आहे तीन चार दिवस.
माहिती आहे. अच्छा.
तिला प्रांजलला सर्व माहित आहे.
हम्म.
हे बघा, हे विषय आहेत. आम्ही पतंग उडवतो, आम्ही अभ्यास करतो, आम्ही राणीच्या बागेत खेळतो, यापैकी एक विषय ती काढणार. पेपर वगैरे सगळे तिथून मिळणार, फक्त पेन्सिल आपली, खोडरबर आपला, पट्टी आपली, आणि मग पॅडच ना, पॅडच पॅडच.
ठीक आहे, ठीक. हा, ठीक आहे. हां हां. एक पॅडच देतो, पॅड देतो मग एक पॅडच देतो. हं?
आता ते तेच चालू आहे की बाळा, आयडीच कार्ड करतो ठीक आहे, त्याचीच तयारी आता. आता आयडी चालेल काय? तुमचे फोटो कार्ड काढले की नाही? मग आता ते प्रिंटआउट काढायला चाललो बाळा. उद्या उद्याच्याच I D card बनणार की नाही तुम्ही? तुम्हाला I D card गळ्यात टाकल्यावर तुम्ही नेणार आम्ही.
ठीक आहे, मग उद्या मी येतो, मॉर्निंगला येईन ना, तेव्हा आर्टिकल सकट याचा फोटो म्हणजे मस्त टा- मला पण माझ्या पण ग्रुपला टाकतो की माझी पोरगी अशा कॉम्पिटिशन जाते.
हा शाबास, इथे या प्रांजलला.
ओके सर. मी उद्या स्वतः घेऊन येईन तिला.
हा चालेल ना, ठीक आहे. प्रांजलचं नाव चौथीला आहे.
हे घे sir. Thank you. चला सगळ्या ओके, thank you.
ओके सर, उद्या सकाळी मॉर्निंगला मी स्वतः स्वतः घेऊन येतो.
हे आमच्या इयत्ता चौथीची विद्यार्थी प्रांजल आहे, तिचे हे पॅरेंट्स आहे. खूप छान, धन्यवाद. सगळ्या गोष्टी लक्षात आल्या ना?
Okay sir.
Thank you, thank you.